नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आहे का?
के हा, माझा मी लवांडे NB sir आणि माझे मित्र पवार सर, मुख्याध्यापक, त्र्यंबकेश्वर विद्यालय नवगाव, आज नियत वयोमानानुसार 31/7/2025 रोजी सेवानिवृत्त होत आहे.
तुमचं नाव सांगा.
पवार सरांनी पाहिलं तर 34 वर्ष त्यांची पुन्हा सेवा झालेली आहे आणि त्यांनी शैक्षणिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं काम पार पडलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, शाळेसाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. सर ग्रामीण भागातून जरी आलेले असले तरी त्यांनी जास्तीत जास्त सेवा शहरात त्यांची गेली, त्यांनी मुलांसाठी खूप घडवण्याचा प्रयत्न केलेला. आज त्यांची मुलं वेगवेगळ्या पदावर त्या ठिकाणी आहेत, कोणी डॉक्टर आहे, कोणी करत विदेशात सुद्धा त्यांचे विद्यार्थी त्या ठिकाणी कार्यरत असलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतात. सरांना दोन मुलं आहेत त्या ठिकाणी, एक मुलगी ती उच्च शिक्षित आहे, मुलगा उच्च शिक्षित आहे. त्यानंतर सुनबाई त्यांच्या उच्च शिक्षित आहे, ते पुण्याला IT क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत. ठीक आहे.
केशवराव पवार असं.
काय सांगा सर आज रिटायरमेंट?
मी माझं काम विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आणि मित्र जोडत गेलो आणि त्यामुळं खूप म्हणजे आज खूप म्हणजे मला खूप छान वाटलं की माझे सर्व मित्र नातेवाईक त्या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आहे.
काय तुमच्या आनंदाचे क्षण सर?
तर आम्हाला म्हणजे असं कुटुंबामध्ये वेळ घालवायला खूप आवडतं, समजा मुलांसोबत राहायला, नातवंडासोबत हे करायला खूप आवडतं.
आहे. खरंच हा कार्यक्रम अत्यंत भारावून टाकणार आहे. त्या कार्यक्रमातून असं दिसून येत आहे की गेले 33 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये अविरत आणि समर्पण भावनेनं काम करणं काय असतं हे खरं तर या ठिकाणी पवार सर यांनी दाखवून दिलेलं आहे. एक शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व काय असतं हे सरांच्या कार्यातून या ठिकाणी दिसून येत आहे. हा एक शिक्षण क्षेत्रासाठी अनमोल आणि मौलिक हा संदेश या कार्यक्रमामधून जातोय की विद्यार्थ्याचं निरागस जीवन काय घडवणं असतं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम केल्याच्या नंतर काय आनंद मिळतो हे या ठिकाणी या कार्यक्रमातून दिसून येतं. मी नात्यानं पवार सरांचा मेहुणा आहे.
माझ्या आयुष्यात सुद्धा पवार सरांच्या व्यक्तिमत्वाचा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भर पडलेली आहे. सरांबद्दल जर सांगायचं झालं तर शिस्त, साधी राहणी, उच्च विचारसरणी, अभ्यास करणं, सतत आपलं ज्ञान वाढवणं ह्या गोष्टीचा प्रामुख्यानं माझ्या आयुष्यावर प्रभाव पडलेला आहे. आणखीन सरांबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे की सर त्या ठिकाणी सतत आपलं ज्ञान वाढवत राहिले आणि त्याचा फायदा विद्यार्थ्याबरोबर स्वतःला होतो, हे सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिलेलं आहे. एवढं या प्रसंगी मी बोलू इच्छितो आणि थांबतो.